कुटुंबांमध्ये सासू सुनेमध्ये होणारे वादविवाद, भांडणं ही आपल्यासाठी नवीन नाहीत. पण कधी कधी असे वाद विकोपाला जाऊन त्यातून गंभीर गुन्हे घडतात. काही कुटुंबांमध्ये सासू आणि सासरच्या मंडळींकडून होणाऱ्या छळामुळे सुनांकडून टोकाचं पाऊल उचलल्यासारखे प्रकारही घडतात. पण आता बदललेला काळ आणि कुटुंब व्यवस्थेत झालेलं परिवर्तन यानंतर काही सुनांकडूनही सासूचा छळ होत असल्याच्या घटना समोर येत आहेत. सुनांकडून छळ होणाऱ्या सासूला कायदेशीर दाद मागण्याचा, छळाविरोधात आवाज उठवण्याचा अधिकार आहे की नाही असा प्रश्न मागच्या अनेक दिवसांपासून उपस्थित केला जातोय. याचंच उत्तर आता अलाहाबाद उच्च न्यायालयाने दिलंय. सासू सुद्धा कौटुंबिक हिंसाचाराविरोधात दाद मागून केस दाखल करू शकते असं न्यायालयाने म्हटलंय. अलाहाबाद उच्च न्यायालयाने याबाबत दिलेल्या आपल्या ऐतिहासिक निर्णयात म्हटलं की कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा हा केवळ सुनांच्या सुरक्षेपुरता मर्यादित नाही, सासू सुद्धा या कायद्यांतर्गत तक्रार नोंदवू शकते असं कोर्टाने स्पष्ट केलंय. एका सासूने तिच्या सुनेविरोधात कौटुंबिक हिंसाचार प्रकरणी तक्रार केली होती, तर सुनेने याला आक्षेप घेत सासूविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्यावर सुनावणी करताना उच्च न्यायालयाने हा निर्णय दिलाय. या सुनावणीवेळी सासू सुनेविरोधात अशा प्रकारची तक्रार नोंदवू शकते का असा प्रश्न उपस्थित झाला. त्यावर सुनावणी करताना हायकोर्टाने त्याला परवानगी दिली. पीडित सासूने तिच्या सुनेविरोधात कौटुंबिक हिंसाचार विरोधी अधिनियम 2005 अन्वये तक्रार नोंदवू शकते असं कोर्टाने म्हटलंय. निर्णय न्यायमूर्ती आलोक माथुर यांनी जाहीर केला. त्यांनी लखनौमधल्या एका कनिष्ठ न्यायालयाने पीडित सासू आणि तिच्या कुटुंबियांविरोधात बजावण्यात आलेलं समन्स योग्य असल्याचंही म्हटलंय. या प्रकरणात पीडित सासूने तिच्या सुनेविरोधात कौटुंबिक हिंसाचारविरोधी अधिनियम 2005 अन्वये तक्रार नोंदवू शकते असं कोर्टाने म्हटलंय. हा निर्णय न्यायमूर्ती आलोक माथुर यांनी जाहीर केला. त्यांनी लखनौमधल्या एका कनिष्ठ न्यायालयानं पीडित सासू आणि तिच्या कुटुंबाविरोधात बजावण्यात आलेलं समन्स योग्य असल्याचं म्हटलंय. या प्रकरणात सासूने केलेल्या आरोपानुसार तिची सून तिच्या मुलावर आपल्या माहेरी येऊन राहण्यासाठी दबाव आणत होती. त्याशिवाय सुनेने सासू आणि सासऱ्यांविरोधात गैरवर्तन केल्याचा आणि खोट्या खटल्यांमध्ये अडकवण्याची धमकी दिल्याचाही आरोप सासूने केलाय. सासूच्या वतीने देण्यात आलेली ही तक्रार सुनेने नोंदवलेल्या हुंड्यासाठी छळ आणि कौटुंबिक हिंसाचाराच्या तक्रारीचा बदला घेण्यासाठी करण्यात आली होती असा दावा सुनेच्या वकिलानं केलाय. अखेरीस दोन्ही पक्षांचा युक्तिवाद ऐकल्यानंतर अलाहाबाद हायकोर्टाने सासूने नोंदवलेली तक्रार ही प्राथमिकदृष्ट्या कौटुंबिक हिंसाचार कायद्यातील कलम 12 अंतर्गत येते असा निर्णय दिलाय. तसंच कनिष्ठ न्यायालयाने सुनेविरोधात बजावलेलं समन्स वैध असल्याचंही कोर्टाने म्हटलंय. त्यामुळे हा कोर्टाचा ऐतिहासिक असा निर्णय मानला जातोय.
यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.